नमस्कार, मला तुमचं नाव सांगा.
नमस्कार. संजय मित्र मोरे.
हां, अं, तर केरनची ही जी टेक्नॉलॉजी आहे तुम्ही तुमच्या ह्या डबू पिकासाठी वापरली, तर साधारणतः हा जो आता आपण डबूचा डबू जे बघतोय त्याचा आता तोडा पण झालेला आणि आता भर भरणी चालू आहे.
हा.
तर साधारणतः हा आता कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. तर आतापर्यंत साधारणतः तिसऱ्या तोड्यापर्यंत म्हणजे आतापर्यंत साधारणतः अं, किती निघाला? तीन तोड्यामध्ये किती नि- उत्पादन निघालंय?
अं, सव्वीस टन.
सव्वीस टन उत्पादन निघालंय. म्हणजे आतापर्यंत तुम्ही ढबू लावत होता आणि आज सुद्धा ढबू तुम्ही लावलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला तरी?
बर. काय नाही.
उत्पादनामध्ये काय फरक वाटला?
उत्पादन आहे असंच नाही काय.
हाय असं रेग्युलर उत्पादन निघतंय.
नाही.
साधारणतः केरनची टेक्नॉलॉजी तुम्ही किती वर्षापासून वापरताय?
अं, गेल्या वर्षापासून.
गेल्या वर्षापासून, साधारण गेल्या दोन वर्षापासून तुम्ही टेक्नॉलॉजी वापरताय. तर आज जर विचार केला तर अ, सव्वीस टनाचा हा तोडा तिसरा निघालेला आहे. आपण इथं आताही बघू शकतोय की आता पूर्ण प्लॉट तोडून आता ही भरणीचं काम चाललेलं आहे. तर अ, काय वाटतं एकंदरीत अ, सगळं सगळं जर प- हे बघितलं तर काय वाटतं, समाधान आहे तुम्ही?
समाधान आहे तर.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल?
काय हा आपण वा- वापरतो ते सांगणार.
तेच सांगणार, म्हणजे तुम्ही जे काय करताय त्याप्रमाणे त्यांना करायला सांगणार.
हा.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही तुमचा बहुमूल्य असा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.